हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत एक भन्नाट आणि सोप्या पद्धतीने तयार होणारा ब्रेड गुलाबजामुन. पारंपरिक गुलाबजामुनपेक्षा हा अधिक सोपा आणि लवकर बनवून तयार होतो. चवीला पण अप्रतिम आहे. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रसरशीत एकदम सोप्या पद्धतीने गुलाबजामुन बनवून बघा. तर बघा, सगळ्यात आधी ना इथे मी एक पातेलं घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, सगळ्यात आधी तर आपल्याला पाक बनवत असताना ना एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायची गरज नाही आहे. एकदम सिंपल चिपचिप असा पाक इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी ते मेजरमेंट कपाने 1 कप इतकी साखर मोजून ॲड करायची आहे. जितकी साखर घेतलेली आहे तितकंच पाणीसुद्धा घ्यायचं आपल्याला. तर इथे मी मेजरमेंट कपाचा माप घेतला आहे. तुम्ही इथे वाटीचा सुद्धा माप घेऊ शकता. तर बघा, इथे मी कपाने 1 कप इतकी साखर ॲड केलेली आहे आणि 1 कप इतकंच पाणी ॲड केलेलं आहे. आता थोडंसं आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे बघा. तर इथे मी थोडंसं ढवळून घेतलेलं आहे. आता गॅस ऑन करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याच्यातली साखर पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि आता याला 4-5 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 4-5 मिनिटामध्ये आपला पाक इथे बनवून तयार होईल. तोपर्यंत आपण साईड बाय साईड बाकीची सुद्धा तयारी करून घेऊया. तर इथे मी खलबत्ता घेतलेला आहे, जो रेग्युलर मी जिरा लसूण वाटण्यासाठी वापरते. त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या इलायची ॲड करायच्या आहेत. तुम्ही शक्यतो ना ज्यावेळेला आपण कोणती स्वीट डिश बनवतो ना त्यावेळेला हिरवी इलायची बारीक कुटूनच ॲड करायची, त्याचा वेगळा सुगंध येतो. आणि जी पावडर वापरतो की नाही, एक तर ती भरपूर वापरावी लागते आणि त्याची चवसुद्धा मला व्यवस्थित वाटत नाही. जशी एकदम फ्रेश इलायची वापरतो की नाही तशी नाही येत. तर बघा, इथे मी इलायची खलबत्त्यामध्ये टाकून थोडंसं त्याला फोडून घेतलं, त्याच्यामधले दाणे सेपरेट करून घेतलेली आहे, त्याच्यावरची साल सेपरेट करून घेतली. ती जे साल आहे ना ती फेकायची नाही, साखरच्या डब्यात ठेवायची, म्हणजे आपल्याला कामी येईल, छान चहा बनतो त्याचा. तर बघा, इथे मी थोडीशी साखर ॲड केलेली आहे खलबत्त्यामध्ये, कारण इलायचीचे दाणे आहे ना व्यवस्थित वाटले जावे म्हणून थोडीशी साखर टाकायची, अर्धा चमचा किंवा पाव चमचा इतकी. त्यानंतर त्याला परत कुटून घ्यायचं, एकदम पावडर तयार होते. तर इथे आपली इलायची पावडर तयार झालेला आहे आणि सोबतच आपला पाकसुद्धा इथे तयार झालेला आहे. 4-5 मिनिटापर्यंत मी छानपैकी याला शिजवून घेतलेला आहे. याची कन्सिस्टन्सी मी दाखवते तुम्हाला पुढे. तर आधी मी थोडंसं याला ढवळून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली इलायची पावडर टाकायचं आहे आणि परत आपल्याला थोडंसं याला ढवळून घ्यायचं आहे. 1 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे इलायची पावडर टाकले ना तो पूर्ण आपल्या पाकामध्ये याचा सुगंध येईल. तर बघा, 1 मिनिटापर्यंत थोडंसं याला मी शिजवून घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते. सिंपल आहे, थोडंसं पळीमध्ये ना पाक घ्यायचं आणि दोन्ही बोटाला असं लावून बघायचं, थोडंसं चिपचिपाचा पाक वाटला की नाही तर आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे, झाकण लावून बाजूला ठेवून घेते, म्हणजे हा कोमट राहील त्यासाठी झाकण लावून बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये 7 ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत, मिल्क ब्रेड घेतलं आहे मी ते.
तर मोजून इथे मी 7 घेतलेले आहे. तुम्ही इथे जास्तसुद्धा घेऊ शकता तुमच्या क्वांटिटीनुसार की किंवा तुम्हाला किती बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही इथे ब्रेड वाढवू शकता. पण इथे मी 7 ब्रेडचा वापर केलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला ब्रेडचे कॉर्नर कट करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे साईड कट करून घ्यायचे आहे. जो ब्राऊन भाग आहे ना आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर असेच आपल्याला बाकीचे सगळे ब्रेड इथे कट करून घ्यायचं आहे. तर बघा आधी एका बॅचमध्ये मी 2-4 कट करून घेतले आणि परत आता मी बाकीचे सुद्धा असेच कट करून घेणार आहे. तुम्ही एकावर एक व्यवस्थित जर ठेवाल ना तर तुम्हाला 4-5 ब्रेड एकाच वेळेला व्यवस्थित कट करता येईल. तर बघा हे मी बाकीचे ब्रेडसुद्धा व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. अशा प्रकारचे आपल्याला इथे कट करून घ्यायचे. थोडंसं राहिलं तरी चालेल पण कट करून घ्यायचं. तर इथे मी सगळे ब्रेड कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला पीठ लावून घ्यायचं, पीठ मळून घ्यायचं ब्रेडचं. तर सगळ्यात आधी काय करायचं, अर्धा कप मोजून इथे मी अर्धा कप इतकं दूध घेतलेलं आहे. थोडंसं दूध आपल्याला ब्रेडवर टाकून घ्यायचं बघा अशा प्रकारे. त्यानंतर हाताने छान मॅश करायचं आणि ब्रेड पूर्णपणे क्रश करून घ्यायचं आहे. आणि आता थोडं थोडं करून दूध ॲड करत जायचं आपल्याला याच्यामध्ये आणि एक सॉफ्टसा डो लावून घ्यायचा आहे. एकाच वेळेला भरपूर दूध ॲड करू नका, अर्धा अर्धा चमचाच दूध ॲड करा आणि व्यवस्थित आता इथे डो लावून घ्या. तर बघा इथे मी डो लावून घेतलेला आहे. छान असा सॉफ्ट डो लावलेला आहे, खूप जास्त हार्डही नाही आणि खूप जास्त पण नरम केलेला नाही आहे. जसं आपण पोळीसाठी लावतो की नाही तसंच इथे मी लावून घेतलेला आहे. तर बघा गुलाबजामुनसाठी आपला ब्रेड डो तयार झालेला आहे आणि बाकी तिथे 2 टेबलस्पून इतकं जो दूध उरलेला आहे तो बाजूला ठेवून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे गुलाबजामुन बनवून घेऊया. तर बघा आपला ब्रेड डो तयार झालेला आहे. त्याच्यातला थोडं थोडं पोर्शन घ्यायचा आहे. एका साईजचे सगळे गुलाबजामुन इथे बनवून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी बघा इथे मी एक गुलाबजामुन तुम्हाला बनवून दाखवते. तर एकही क्रॅक गेलेला आहे, एकदम सॉफ्ट असा इथे गुलाबजामुन बनवून तयार झालेला आहे. तर आता इथे ना आपल्याला बाकीचे सगळे गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला छोटे छोटे पेढे तोडून घ्यायचे आहेत. म्हणजे एका साईजचे पेढे तोडले ना तर एकसारखे गुलाबजामुन बनवून तयार होतील. त्यासाठी सगळ्यात आधी अशा प्रकारे आपल्याला सगळे गोळे इथे तोडून घ्यायचे आहेत पेढे. त्यानंतर गुलाबजामुन बनवून घेऊया. तर बघा इथे मी सगळे पेढे तोडून घेतलेले, एकसारखे तोडलेले आहेत. आता आपल्याला हाताने छान त्याला राऊंड राऊंड करून ना प्लेन करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एखादी क्रॅक असेल तर ते पण सॉफ्ट करून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. तर इथे मी सगळे गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत. साईडला मी कढईसुद्धा तापण्याकरिता ठेवलेली आहे, म्हणजे तेल तापण्याकरिता ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तर एक गुलाबजामुन टाकून बघायचं, छान बबल्स यायला लागले की समजायचं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता बाकीचे सुद्धा आपण त्यामध्ये गुलाबजामुन टाकून घेऊया आणि तळून घेऊया. एकदम कडकडीत पण गरम करायचं नाही आणि एकदम पण थंड ठेवायचं नाही. छान असा मीडियम गरम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. जोपर्यंत छान असा सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. छानपैकी त्याला ढवळत जायचं अशा प्रकारे व्यवस्थित आणि अलटून पलटून दोन्ही साईडनी सगळ्या बाजूनी एकसारखा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता छानपैकी गुलाबजामुनना कलर आलेला आहे, मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता या स्टेजवरनं आपल्याला हे गुलाबजामुन काढायचे आहेत. खूप जास्त पण ब्राऊन करायचे नाहीत, मग ते कडवट लागतात. तर बघा पहिली बॅच इथे तळून तयार झालेली आहे. आता लगेच इथे दुसरी बॅच पण टाकून घेते.
तर बघा सगळे इथे गुलाबजामुन मी टाकून घेतलेले आहेत. यांना सुद्धा असं आलटून पलटून दोन्ही बाजूंना किंवा सगळ्या बाजूनी एकसारखा कलर येईपर्यंत गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. आणि ना जास्त ढवळत बसायचं नाही गुलाबजामुन टाकल्यावर, थोडंसं हलक्या हाताने ढवळायचं म्हणजे क्रॅक जात नाही आणि व्यवस्थित फुलतात. खूप छान गुलाबजामुन बनवून तयार होतात. ही बघा आपली दुसरी बॅच पण बनवून तयार झालेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर आपले सगळे गुलाबजामुन इथे मी फ्राय करून घेतलेले आहे. सगळेच गुलाबजामुन एकसारख्या कलरमध्ये फ्राय केलेले आहेत. गुलाबजामुन तर तळून तयार झालेत. लगेच आपण यांना पाकमध्ये टाकूया. तर पाक बघून घेऊया. तर बघा पाक इथे पूर्णपणे थंडगार झालेलं होतं, त्यासाठी परत मी गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. छान असा गरम पाक करून घ्यायचा आहे, कारण हे गुलाबजामुन आपण ब्रेडपासून बनवले आहेत. ब्रेडपासून बनवलेले गुलाबजामुन थोडेसे हार्ड असतात, त्यासाठी ना गरम पाकामध्ये टाकल्यामुळे लवकर सॉफ्ट होतात, एकदम रसरशीत होतात. तर बघा इथे मी पूर्ण गुलाबजामुन टाकून घेतले आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. थोडंसं ढवळून घ्यायचं पाकामध्ये. त्यानंतर झाकण लावून आपल्याला 3 ते 4 तासासाठी याला असंच भिजवत ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट रसरशीत असे गुलाबजामुन इथे बनवून तयार झाले आहेत. तर मी तुम्हाला एक गुलाबजामुन कटसुद्धा करून दाखवते. त्याआधी आपण सर्व करून घेऊया. तर बघू शकता किती छान एकदम रसरशीत एकसारखे गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. जसे आपण ऑथेंटिक गुलाबजामुन बनवतो की नाही तसेच गुलाबजामुन इथे बनवून तयार झाले. ते चवीमध्ये तर अप्रतिम आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा तुम्ही हे गुलाबजामुन, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडणार आहे. तर ही रेसिपी ना तुमच्या घरी ऐन वेळेवर येणाऱ्या पाहुण्यांसाठी आहे किंवा तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटतंय पण मेहनत करायची नाही आहे त्याच्यासाठी सुद्धा खास आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. कारण हा जो पदार्थ आहे ना तो एकतर बनवायला खूप सोपा आहे, त्यानंतर चवीला सुद्धा छान आहे आणि पटकन कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.